lakshmichya pavlanni या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की कला आईबाबांवर खूप चिडलेली असते. ती म्हणते, तुम्ही मला परकं केलंय, तुम्ही माझ्याशी खूप वाईट वागला आहात. माझं लग्न झालं याचा अर्थ मी आता परकी झाली आहे असं नाहीये. तर संगीता म्हणते, पोरी असं काही नाहीये, दिवसभर माझ्या तोंडात फक्त तुझंच नाव असतं. माझी कला अशी, माझी कला तशी, माझी कला असती तर आज आम्हाला हे भोगावं लागलं नसतं. बाबाही रडू लागतात, संगीताही रडू लागते. कला म्हणते, आई मग मला एकदा सांगायचं होतं ना, फक्त मला एकदा शेअर केलं असतं की आम्हाला पैशाची अडचण आहे, बाबा हे काम करताय, तर मी नक्कीच काही ना काहीतरी मार्ग काढला असता. परंतु संगीता आणि बाबांना काय बोलावं ते कळतच नाही. ते म्हणतात, आता तुझं लग्न झालंय, आम्ही तुझ्याकडून कशी मदत मागू शकतो, तू आमच्यासाठी किती करशील, लग्नाआधीसुद्धा केलं आणि आताही तुझ्याकडून मागणं हे आम्हाला काही पटत नाही. तेवढ्यात काजल तेथे येते. काजल विचारते, तायडे काय झालं, तू का रडतेस? तर कला तिच्यावर चिडून म्हणते, गुंड्या माझा तुझ्यावर विश्वास होता, तू मला कधी फसवणार नाही, माझ्याशी खोटं बोलणार नाही असं मला वाटायचं, पण तूही माझ्याशी खोटं बोललीस. कलाला असं का बोलते हे काजलला समजतच नाही. काजल म्हणते, तायडी काय झालंय, तू असं का बोलतेस, मला खरं खरं सांग. तेव्हा कला सांगते की बाबा हमाली करताय हे तुम्हाला का नाही सांगितलं? काजललाही धक्काच बसतो, काय उत्तर द्यावं हे तिला कळत नाही. कला बाबांजवळ येते आणि म्हणते, बाबा तुम्ही हे काम करायला नको, पहा तुमच्या हातांना किती लागलंय, या वयात तुम्ही हे काम नाही करू शकत, तुमच्या तब्येतीवर वाईट परिणाम होईल. आता तुम्ही नाही काळजी करायची, मी नक्कीच यातून काही ना काहीतरी मार्ग काढेल, यानंतर तुम्ही हमाली नाही करायची, असं म्हणून कला तेथून निघून जाते. संगीता, काजल आणि बाबांना तिची खूप काळजी वाटते. इकडे चांदेकरांच्या घरी सगळे कलाची वाट पाहत असतात, परंतु कला अजून आलेली नसते. तर नैना खूप चिडलेली असते, मला किती भूक लागली आहे, ती कला अशीच आहे, सगळ्यांसमोर मोठेपणा मिरवण्यासाठी जबाबदारी घेण्याचं नाटक करते आणि मग आपली जबाबदारी नीट पार पाडत नाही असं ती म्हणते. तर अद्वैत म्हणतो, खरंय, कलाला काय गरज होती, तिने जर रघुला किंवा घरातील इतर नोकरांना सांगितलं असतं तर सामान आलं असतं ना, उगाच शहाणपणा करते. तेवढ्यात कला घरी येते. तिला पाहून लगेचच सरोज विचारते, कुठे गेली होतीस, अद्वैतने तुला इतके फोन केले मग फोन का नाही उचलला, उशीर कसा काय झाला? तर अद्वैतही विचारतो, तुझा फोन तुझ्याकडेच असतो ना, मग फोन उचलता येत नाही का, कुठे गेली होतीस, एवढा उशीर का झाला? आणि सामानच आणायचं होतं, उशीर होणार होता तर नोकरांना सांगायचं, ऑनलाईन मागवायचं, माझा फोन उचलायचा, तू असं का करतेस? तर नैनाही चिडून म्हणते, खरंय, तू माझी जबाबदारी घेतलीस ना, मला किती भूक लागली आहे, प्रेग्नन्सीमध्ये किती भूक लागते माहिती आहे का तुला, कुठे गेली होतीस तू, उशीर का झाला? आबा म्हणतात, शांत बसा, आत्ताच आली ना ती. तर सगळेजण तिच्यावर ओरडतच असतात, त्यामुळे कला काही न बोलता तेथून निघून जाते. सरोजला खूप राग येतो आणि ती म्हणते, पाहिलं का, आपण सगळे तिला विचारतोय बोलतोय पण तिला काही फरकच पडत नाही, निघून गेली आपल्या तोंडावर अशीच रूममध्ये. अद्वैत रागारागाने तिच्या मागे येतो. कला रूममध्ये येऊन ढसाढसा रडू लागते. अद्वैत तेथे येतो आणि विचारतो, काय झालं, तू माझा फोन का नाही उचलला, उशीर का झाला तुला, तू सगळ्यांना उत्तर द्यायला हवी होती. कला चिडून म्हणते, तुला उत्तर हवंय ना, ठीक आहे सांगते मी. मी जेव्हा घरी येत होते तेव्हा मला माझे बाबा दिसले, ते गाडी ओढत होते. असं म्हणून कला ही झालेला सगळा प्रकार त्याला सांगते. अद्वैतलाही धक्काच बसतो. तो विचारतो, पण ते हे काम का करत होते, त्यांचा तर मिसळचा स्टॉल होता ना. कला सांगते, नैनाताईच्या लग्नासाठी आम्ही कर्ज घेतलं होतं, त्या कर्जाचे हप्ते फेडता आले नाहीत म्हणून आता बाबांना जे मिळेल ते काम करावं लागतंय. अद्वैत म्हणतो, मग बरोबरच आहे ना, त्यांनी आम्हाला फसवलंय, दुसऱ्यांचं वाईट केलं की हे भोगावंच लागणार. असं म्हणून अद्वैत निघून जातो. कलाला खूप वाईट वाटतं. ती विचार करते, कुणी काही म्हटलं तरी मला माझ्या बाबांना मदत करायचीच आहे. इकडे कलाच्या घरी सगळे खूप दुःखी असतात. बाबा म्हणतात, कलाला हे कळायला नको होतं, आता ती खूप दुःखी झाली असेल. संगीता म्हणते, हो खरंय, पण ती या परिस्थितीतून बाहेर पडण्याचा नक्कीच काहीतरी मार्ग शोधून काढेल एवढं मला माहीत आहे. कला काहीतरी विचार करत असते की आता बाबांना या परिस्थितीतून बाहेर कसं काढायचं, पैसे कसे कमवायचे. तेवढ्यात तिला आठवतं की माझे डिझाईन्स हे कंपनीमध्ये खूप आवडले होते. लगेचच ती अद्वैतच्या कंपनीमध्ये फोन करते आणि म्हणते की ज्या दिवशी मी तुला डिझाईन तयार करून दिले होते तसे मी जर तुला डिझाईन करून दिले तर तू मला पैसे देशील का? तेव्हा ती म्हणते, हो चालेल ना मॅडम, परंतु अद्वैत सरांना समजलं तर? कला म्हणते, नाही, त्याला काहीच कळणार नाही. ती त्यासाठी तयार होते. दुसऱ्या दिवशी सकाळी कला आंघोळीला जाऊ लागते. तेवढ्यात अद्वैत तेथे येतो आणि म्हणतो, मला आंघोळीला जायचंय. परंतु कला म्हणते, मग लवकर उठायचं होतं ना, आता मी आधी उठले तर मीच आधी आंघोळ करणार. अद्वैत तिला म्हणतो, मला ऑफिसला जायचंय, तू घरीच राहतेस. परंतु कला त्याचं काहीच ऐकून घेत नाही. कला बाथरूममध्ये जाऊ लागते तर अद्वैत म्हणतो, तुला आबांनी आवाज दिलाय. कला बाहेर येते तर अद्वैत हा लगेच बाथरूममध्ये घुसून दरवाजा बंद करतो. कला चिडून म्हणते, एक नंबरचा खोटारडा आहेस तू. तर अद्वैत म्हणतो, तुझ्यापेक्षा कमीच आहे. तेवढ्यात अद्वैतला आठवतं की माझा टॉवेल बाहेरच राहिलाय. तो कलाला म्हणतो, माझा टॉवेल दे. तर कला म्हणते, आधी सॉरी म्हण. अद्वैतचा नाईलाज होतो आणि तो कलाला सॉरी म्हणतो. कला त्याला टॉवेल देऊ लागते, परंतु हे दोघेही एकमेकांकडे टॉवेल ओढू लागतात.
तेवढ्या सरोज तेथे येते. सरोजला पाहून हे दोघे खूप घाबरतात. अद्वैत दरवाजा बंद करून घेतो. सरोज विचारते, तुमच्या दोघांचं इथे काय चालू होतं? तुला काय वाटतं, तू या रूममध्ये राहायला आली तर त्याचा गैरफायदा उचलशील का? माझ्या मुलाच्या जवळ जायचा प्रयत्न करायचा नाही. त्यामुळे कला म्हणते, मी असं काहीही करत नाहीये, उलट मी या रूममध्ये राहते त्याचा अद्वैतलाच फायदा होतो. त्या दिवशी त्याला अस्थमाचा अटॅक आला तेव्हा मी नसते तर काय घडलं असतं. सरोज चिडून म्हणते, उगाच त्या एका गोष्टीचं भांडवल करू नको आयुष्यभर. एकदा मदत केली म्हणून तू त्याच्या आयुष्यातील खूप महत्त्वाची व्यक्ती आहे असा आव आणण्याचा प्रयत्न करू नको. हे ऐकून कलाला वाईट वाटतं. तेवढ्यात अद्वैत आंघोळ करून बाहेर येतो तर सरोज त्याला जाब विचारते, येथे काय सुरू होतं खरं खरं सांग. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कला ही चांदेकरांच्या ऑफिसमध्ये येणार तेव्हा ती डिझाईन देऊ लागेल आणि हे अद्वैत पाहणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lakshmichya pavlanni या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लक्ष.